नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचारी महागाई भत्ता चार टक्केची वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आहो. तत्पूर्वी मी आपला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात करा. आजचे नवीन अपडेट सविस्तर समजू त्याला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी पन्नास टक्के महागाई भत्ता वाढबाबत आताची मोठी अपडेट समोर येत आहे. या संदर्भात सविस्तर अपडेट आता आपण पुढील प्रमाणे घेऊया. केंद्र सरकारने केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी माहे जानेवारी चोवीस पासून चार टक्के महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आली आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकूण पन्नास टक्के दराने महागाई भत्ता वाढ लागू करण्यात आले आहे. केंद्र सरकारची या धर्तीवर राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना जानेवारी चोवीस पासून चार टक्के वाढीव महागाई भत्ता लागू करण्यात येणार आहे. चार टक्के डीए वाढ. राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना दिनांक एक एक दोन हजार चोवीस पासून चार टक्के डीए वाढ लागू करण्यात येणार आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना देखील केंद्र सरकारप्रमाणे डीए फरकासह वाढीव महागाई भत्त्याचा लाभ मिळणार आहे. डीए वाढ कधी लागू होणार? राज्यातील सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार चोवीस पासून डीए वाढ लागू करण्याबाबत अधिकृत निर्णय पुढील महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. जून महिन्याच्या चार तारखेनंतर राज्यातील आचारसंहिता उठणार आहे. त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जून पेड इन जुलै महिन्याचे वेतन आणि पेन्शन देयकासोबत वाढीव डीएचा लाभ मिळणार आहे. वाढीव चार टक्के महागाई भत्त्यामुळे राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात व पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक चुका. धन्यवाद.